आणि केवळ kolhapur जिल्हा नाही तर महाराष्ट्र कर्नाटकाच्या सगळ्या सगळ्या जनतेच्या मनामध्ये एक वेगळं प्रश्नचिन्ह निर्माण होणारी घटना गेल्या आठवड्यामध्ये घडली. प्रत्येक मठाचं वैभव म्हणून त्या ठिकाणी मंदिरामध्ये जिथं मठाधिपतीचं अधिष्ठान असतं त्या ठिकाणी हत्ती सांभाळण्याची परंपरा प्रत्येक मठात आहे, मग कुठल्याही धर्माचा असू दे. आपल्या इथं kolhapurला अंबाबाईच्या मंदिरातसुद्धा होतं, ज्योतिबाच्या डोंगरावर सुंदर हत्ती त्या ठिकाणीसुद्धा होता. तसाच नांदिनी मठामध्ये माधुरी या नावाची हत्ती तिथं त्या ठिकाणी मंदिराचा वैभव, नांदिनी मठाचं वैभव किंवा जिल्ह्याचं वैभव म्हणून आपण सगळेजण त्या मठाच्या हत्तीकडे बघत होतो. पण काही प्राणीमित्रांनी त्या हत्ती मठात सांभाळला याच्या विरोधामध्ये न्यायालयात धाव घेतली. माननीय उच्च न्यायालयाचा आणि माननीय सर्वोच्च न्यायालयाचा निर्णय हत्ती वनतारा यांच्याकडे सोपवण्याच्या संबंधीचा निर्णय झाला. त्या संबंधीच्या प्रतिक्रिया अतिशय तीव्र जनमानसामध्ये उमटल्या आणि त्या प्रतिक्रिया आज या नांदणी ते kolhapur महामोर्चाच्या माध्यमातून प्रतिक्रिया उमटलेल्या आहेत. हजारो म्हणत म्हणत लाखो लोक आज रस्त्यावर आहेत. फार मोठ्या संख्येनं बंधू असतील, भगिनी असतील, मुलं असतील, सगळे सगळे आमचा हत्ती आम्हाला परत द्या, नांदणीचा हत्ती परत यायला पाहिजे, यासाठी म्हणून आज हा मोर्चा पदयात्रा आयोजित केलेला आहे. त्याच्यात भावना फक्त व्यक्त करण्याच्यासाठी हा पदयात्रेचा कार्यक्रम हा कुठल्या पक्षाचा कार्यक्रम नाही, कुठल्या धर्माचा कार्यक्रम नाही, कुठल्या समाजाचा नाही. हा जनमानसाच्या उत्स्फूर्त भावना व्यक्त झाल्यात त्या व्यक्त करायच्यासाठी हा पदयात्रेचा कार्यक्रम आहे आणि म्हणून त्याच्यामध्ये फार मोठ्या संख्येने जनता जमा झालेली आहे. या मोर्चाचं नेतृत्व कोण करत नाही, ह्या मोर्चाला कोण पुढारी नाही, सगळेच आपापल्या परीनं या मोर्चामध्ये सहभागी झालेत. प्रत्येक गावागावात तर लोक येऊन झुंडीच्या झुंडी बंधू भगिनी सहभागी व्हायला लागलेत आणि बघता बघता या पदयात्रेला महापदयात्रेचं स्वरूप प्राप्त झालं. ह्याच्या लोकांच्या भावना एकच आहेत. आमच्या इथं नांदणी मठामध्ये आज हत्ती आहे का?
शेकडो वर्षापासून मठाची परंपरा आहे, तिथं हत्ती आहे. राजे राजवाड्यांच्याकडं हत्ती होते, आजही आहेत. वेगवेगळ्या मठामध्ये हत्ती आहेत. मग सगळ्याच मठाची ही परंपरा खंडित करायची आहे का? धार्मिक भावना सगळ्यांच्या दुखवायच्या आहेत का? सगळ्यांच्या कुठं तर काय तर या सगळ्या निमित्तानं त्यांच्याशी नातं जोडलेलं असतं, ते सगळं असं तोडायचं का? हा प्रश्न आता जनतेच्या मनात आहे. आणि हे कुठल्या न्यायालयाच्या विरोधात नाही, कुठल्या व्यक्तिगत कुठल्या पक्षाचा मोर्चा कुणाचा तर विरोध आहे असं नाही. हा पदयात्रेचा कार्यक्रम केवळ राज्य सरकारला आणि केंद्र सरकारला या आमच्या भावना समजावून घ्या आणि राज्य सरकार काय करणार, केंद्र सरकार काय करणार, रिव्ह्यू पिटिशन तुम्ही सादर करणार का नाही ह्याच्यावर फेर तुम्ही याचिका सादर करून सरकारतर्फे केंद्र सरकारतर्फे म्हणणं मांडून ही परंपरा शेकडो वर्षाची परंपरा आहे. आज हत्ती नाहीत, शेकडो वर्षापासून आहे, स्वातंत्र्यपूर्व काळापासून आहेत. आणि मग एवढ्या परंपरा असताना असे हत्ती तुम्ही जर उचलून न्यायला लागला जनमानसाच्या भावनेची कदर न करता, तर मग काय हा प्रश्न उभा राहिला आहे. एका बाजूला लहान मुला मुलींना रस्त्यावर आपण भटकी कुत्री फाडून काढतायत अक्षरशः, त्याच्याकडं कोणाचं लक्ष जात नाही, त्यांना नेऊन काय करायचं ह्याची चर्चा कधी होत नाही. पण मठाचं वैभव असलेला हत्ती तुम्ही काय तर त्याच्यात मग त्या प्राणीमित्रांना तेवढा दिसला आणि त्यातनं हा विषय वाढत गेला. आमची विनंती आहे राज्य आणि केंद्र सरकारला, तुम्ही जनमानसाच्या भावना समजावून घ्या आणि माननीय सर्वोच्च न्यायालयामध्ये राज्य सरकार केंद्र सरकारनं त्यांची बाजू काय मांडायची ती त्यांचं काम आहे. त्यांनी रिव्ह्यू पिटिशनमध्ये काय सांगायचं ते त्यांनी करावं, पण आमची हत्तीण आम्हाला आणून द्यावी याच भावना सगळ्यांच्या आहेत. म्हणून हा सर्वपक्षीय सर्वधर्मीय हा पदयात्रेचा महापदयात्रेचा कार्यक्रम या ठिकाणी झाला आहे आणि त्याची नोंद माननीय सन्माननीय मुख्यमंत्र्यांनी घेतली आहे. त्यांनी या सगळ्या सगळ्या घटनेचं बारकाईनं त्यांचं लक्ष आहे, माहिती घ्यायला लागलेत. आमची विनंती आहे तुम्ही आमच्या भावना समजावून घ्या आणि तुम्ही पुढं काय करायचं करा. यासाठी म्हणून सन्माननीय मुख्यमंत्री, दोन्ही उपमुख्यमंत्री, जिल्ह्याचे पालकमंत्री आपले चंद्रकांत दादा वगैरे सगळे सगळे संबंधित सगळे मान्यवरांनी राज्य सरकार म्हणून आणि केंद्र सरकारच्या सन्माननीय पंतप्रधानांनी, वनमंत्र्यांनी यांनी याच्याबद्दल लक्ष घेऊन नांदणीची माधुरी हत्तीण परत द्यावी, परत आणावी आणि आणून मठाकडं सन्मानानं द्यावी या मागणीसाठी हा महापदयात्रेचा कार्यक्रम.
आला श्रावण श्रावण दारी हिरवाईचं तोरण. व्रतवैकल्याचा हा श्रावण गोकुळच्या श्रीखंड आणि बासुंदीने आणखी मधुर करूया.